अशी आहे ही भजी कढी, यम्मी यम्मी रेडी.
एकदा खाल तर खात राहाल.
खा. बस होती की एवढ्या पिठाची. मीठ आणि बेसन पीठ.
एवढंच ना?
हो, सोडा नाही टाकायचा.
सोडा नाही टाकायचा ना ह्याला?
सोडा टाकलं ना खूप फुगतं ते आणि मग फुटतो कढीमध्ये.
हां.
असं जरा पातळ करायचा म्हणजे भजी.
एकाच डायरेक्शनने फिरवायचं असं काही नाही ना?
तसं नाही काय, तुम्ही काय होतं जरा
काय म्हणतात त्याला?
चांगला होतो असा सोडा घातल्यासारखा फुगतो चांगला.
फुगतो फुगतो.
घट्ट पीठ केलं ना मग जाड होतो.
ओके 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 बेटा, ओके, I understand. So आता मम्मीने याच्यामध्ये वड्या तळलेल्या आहेत आणि त्याच पिठात तिने भजी टाकलेल्या आहेत. म्हणजे हे पीठ नंतर
भजीन पापड दाखव खाली ताडी.
पुन्हा पुन्हा यूज करायची गरज नाही. आणि आहे
आणि इथे हे जे तुम्ही व्हाईट पापड बघत आहात त्याची रेसिपीही मी चॅनेलवर टाकलेली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तर जरूर पहा. घरच्या घरी मसाला तयार करून मम्मीने हे पापड बनवलेले आहेत. अगदी खुसखुशीत लागतात आणि एकदम व्हाईटिश दिसतात आणि एकदम कुरकुरीत लागतात, एकदम क्रिस्पी.
त्याचीच कढी बनवायची. अदरवाईज जास्त दिवसाचं असेल तर नाही बनवायची, कारण की कढी मग बाधते शरीराला.
सो नक्की ट्राय करा.
इथे झालेले आहेत पाप भजी. आता हे भजी भज्याची आपण कढी बनवणार आहोत. कढी, भजी कढी ना मम्मी?
ताकाची कढी.
ताकाची कढी. <clears throat> अच्छा, म्हणजे रियूज पाहू शकता तुम्ही. आता मम्मीने मस्त तूप काढले, उरलेलं ताक फेकून देण्याऐवजी त्याची कढी बनवायची. पण हो, ताक जास्त दिवसाचं नाही पाहिजे, चार पाच दिवसाचंच ताक ना मम्मी?
हो हो हो.
हां, चार पाच दिवसाची साईज. तर हा काढलेला आहे मम्मीने कढीसाठी मसाला. हिरवी मिरची चवीनुसार घ्या, लसूण, हळद पावडर आणि हे काय मम्मी?
वासगा, हिंग.
वाजगा, हिंग, हे आहे जिरे आणि हे आहे कोथिंबीर. सो आता मसाला रेडी झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तिला हा कढीपत्ता थोडासा तडकून दिलेला आवडतो.
आता कोथिंबीर.
त्यानंतर जिरे मोहरी टाकली ना?
हो, जिरी मोहरी, वासगा, कढीपत्ता, फोडणीला पण छान वास येतो.
वाजगा फोडणीला पण टाकायचा का? वाजगा म्हणजे हिंग.
हो.
आणि कढी कोथिंबीर पण नेहमी फोडणीलाच घालायची. हां, इवन डाळीला पण फोडणीला घातल्यावर छान लागते ना डाळ.
वाटलेली मस्त मिरची टाका.
आणि हा मसाला वाटलेला जो तुम्हाला मागे मी दाखवलेला. हां, आणि इथे हे भजी काढून ठेवलेले आहे, ते आता कढीमध्ये सोडायचे. तोपर्यंत इथे फोडणी घालून घेते. हे काय काय वाटलेलं आहे?
वाट दही वाटलेलं आहे.
दही आणि
दहीचे चणा पीठ नंतर.
चणा पीठ नाही टाकत का त्याला? ओके, हे फक्त दहीच मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
आता एक पीठ घेतलेलं आहे, किती स्पून घ्यायचे असं काही नाही,
आपल्या अंदाजानुसार कढीला दाटसर.
पण जेवढं कमी घालेल तेवढं चांगलं ना.
हो, क कमी घातलेली कढी छानच लागते.
जास्त झालं तर ते बेसनसारखं लागतं टेस्ट.
हम्म, हम्म, हम्म.
सो एवढी कढईभर कढी आहे आणि त्यासाठी मम्मीने फक्त टू स्पून बेसन पीठ घेतलेलं आहे.
हम्म. पाणी घालायचं.
हम्म.
दर सगळे आवडतात माझ्या हिशोबाने.
हम्म.
एक मिनिट, हे भांडं धुवून घेते.
तिथले भजी दे ग मम्मी त्रिशला.
एक मिनिट, भांडं धुवून घेते.
कडक भजी एकच द्यायला मला.
ती बघतात का व्हिडिओ?
हा मग कढी जरा कढई जरा सफेद घ्यायला पाहिजे होती ना. बस का? अंदाजाने चवीनुसार.
चवीनुसार मीठ ॲड करायचे.
हम्म.
अजून थोडा गूळ पण टाकायचा ना, ते पण तुमच्या चॉईसवर आहे अगेन, तुम्हाला आवडत असेल तर.
हो.
आम्हाला आवडते साधारण गोड कढी, पूर्ण आंबट कोणी खात नाही.
गुळाचा खडा.
एवढा गुळाचा खडा एवढ्या कढईभर कढई कढीसाठी.
हम्म. चवीनुसार असतं. आता आम्हाला इथं सगळ्यांना गोड कढी आवडते.
हम्म.
ज्यांना क गोड कढी आवडत नसेल त्यांनी नाही टाकायचं.
हम्म.
असं चवीनुसार असं.
ज्यांना काही काहींना फक्त आंबटच आवडते ना.
हम्म, चवीनुसार असतं.
हम्म.
कढी अशी फुगे यायला लागली.
हम्म, हम्म.
कढीला कधी उकळी येऊ द्यायची नाही, नाहीतर मग कढी एकीकडं पाणी एकीकडं फुटल्यासारखं फुटली, हा फुटते कढी.
ओके, फुटते. दहीसारखं होतं ना, दही दही. हम्म. राईट. हलव ना, अशी सारखी हलवत राहिली तरी फुटत नाही ना मग.
साधारण हां. हम्म.
ओके.
ते भजी टाकून द्यायचे त्यात.
आणि मग ओके, उकळी यायच्या आधीच हे भजी टाकून द्यायचे आणि लगेच गॅस बंद करायचा का?
हा. हम्म. हो हो, ती भिजते आपोआप.
थोडे मोठ्याने बोल ना. हम्म. हे काय असे फुग यायला लागले ना, हे काय ते येऊन नाही द्यायचे, असे हलवत राहायचे मध्ये मध्ये.
हम्म. असे फुगे फुगे यायला लागले ना साधारण.
हम्म, हे बबल वगैरे दिसत आहेत ना.
हम्म. बबल आले की थोडीशी
एक तर ती हलवत बसायची किंवा मग बंद करायची ना.
हम्म.
आणि जर तुम्हाला भजी टाकायची असतील तर ते सोडून घ्यायचे भजी लगेच.
घ्यायची टाकून आणि बबल्स यायला लागले की बंद करायचं. भजी टाकून द्यायचे, बंद करायचं. ओके, झाली कढी, भजी कढी.
डन. आता बंद करायचं ना गॅस?
बंद करायचं.
टचक. अशी आहे ही भजी कढी. Yummy yummy ready.
घे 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 घे, तू घे.
काय काय.
खा.